Madhu's किचनमध्ये नेहमीप्रमाणे आपलं स्वागत आहे. तर आजची आपली पाककृती आहे मिक्स भाजी, वाटणामध्ये केलेली मिक्स भाजी. तर त्यासाठी इथे मी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत, आपण पाहू शकता. ओले हिरवे मटार आहेत थोडेसे, 2 टोमॅटो, थोडासा फ्लॉवर, त्यानंतर इथे 2 बटाटे घेतलेले आहेत, त्याच्या साली व्यवस्थित काढून घेतलेल्या आहेत. 3 ते 4 मध्यम आकाराची वांगी आणि 3 ते 4 भोपळी मिरच्या. तर सर्वप्रथम आपल्याला या सर्व भाज्या आहेत यांच्या एक समान फोडी करून घ्यायच्या आहेत. या सर्व भाजीकरता लागणारं वाटण म्हणजे थोडीशी कोथिंबीर, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि साधारण 1.5 ते 2 इंच अद्रक. तर या सर्वांचं आपल्याला बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व भाज्या व्यवस्थित अशा एक समान कापून घेतलेल्या आहेत, चिरून घेतलेल्या आहेत, पाहू शकता. आणि सध्या कसं थंडीचा सीझन असल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तर तुम्ही त्यामध्ये आपल्या आवडीनुसार गाजर किंवा लाल भोपळा, फरसबीच्या शेंगा वगैरे असं ॲड करू शकता. आणि हे फोडणीकरता लागणारं त्याचं वाटणसुद्धा तयार करून आहे. फोडणीकरता आपण इथे कढीपत्ता टाकलेला आहे आणि इथे उभा चिरून घेतलेला कांदा आपल्याला टाकायचा आहे. तेलामध्ये व्यवस्थित गुलाबीसर असा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा गुलाबीसर झालेला आहे आणि इथे आपण वाटण ॲड करून घेऊया आणि तेल सुटेपर्यंत त्याला आपल्याला मध्यम आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथे आपण थोडीशी हळद टाकणार आहोत आणि हे व्यवस्थित या वाटणामध्ये मिसळून घेणार आहोत. तर इथे वाटणाला व्यवस्थित तेल सुटलं आपण पाहू शकता. तर यामध्ये तुम्ही सब्जी मसाला जो मार्केटमध्ये सहज उपलब्ध असतो तो तुम्ही टाकू शकता, पण मी ॲड केलेला नाही आहे, कारण जे घरगुती मसाल्यामध्येच बनलेल्या ज्या भाज्या असतात त्या अतिशय चविष्ट माझ्या मते आणि खूप पौष्टिक अशा बनतात. आणि आता सर्व भाज्या आपल्याला याच्यामध्ये मिसळून घ्यायच्या आहेत. आपण पाहू शकता किती सुंदर दिसतं आहे हे. यामध्ये तिखटाचं प्रमाण कमी वगैरे करून आपण लहान मुलांना देखील टिफिनला वगैरे ही भाजी देऊ शकतो. लागली तिथे आपण आता मीठही ॲड करणार आहोत चवीनुसार आणि व्यवस्थित ही भाजी मसाल्यामध्ये परतून घेऊयात. अप्रतिम अशी चव लागते या भाजीची आणि सुगंधही खूप छान येतोय.
आता हे व्यवस्थित आपण मिसळून घेतलेलं आहे आणि ही भाजी आपल्याला वाफेवर शिजवायची आहे बरं का, कारण की वाफेवर शिजवल्यामुळे त्या भाजीचे जे मूळ गुणधर्म असतात, विटॅमिन्स, ते तसेच टिकून राहतात. तर आपल्याला याला 10 मिनिटासाठी आपण मध्यम आचेवर झाकून ठेवूया आणि ताटामध्ये थोडंसं पाणी देखील टाकून ठेवूया. तर आता हे झाकण आपण बाजूला सरून एकदा भाजी व्यवस्थित वर खाली अशी परतून घेऊयात. अप्रतिम असा याचा सुगंध येतोय आणि मला तर असं वाटतंय की जर सुगंध कैद करायची जर कॅमेऱ्यामध्ये ॲडजस्टमेंट असती तर कदाचित तुम्हाला मी तेही दाखवू शकले असते, पण काय, चला आता पुन्हा आपल्याला याला 5 ते 10 मिनिटे झाकण लावून वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तर आता फायनली झाकण काढून आपण पाहूया आपली भाजी झालेली आहे का ते. तर भाजी आपली व्यवस्थित झालेली आहे, वाफेवर शिजवलेली आपण ही. म्हटलं तर आपण इथे मसाले पण बाहेरचे ॲड करू शकलो असतो, पण काय सध्याच्या प्रदूषणाच्या काळामध्ये जिथे पोटाचे अनेक विकार होतात तिथे चमचमीत किंवा मसालेदार आरबट सरबट खाण्यापेक्षा पौष्टिक खाणं केव्हाही चांगलं. आणि आता आपण ह्या भाजीमधलं पाणी व्यवस्थित आटवून घेणार आहोत, पण त्यापूर्वी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणून आपण यामध्ये थोडासा शिजलेला कोबी देखील टाकणार आहोत, जेणेकरून त्याची जी पौष्टिकता आहे ती आणखीन वाढेल. कोबी व्यवस्थित आपण मिसळून घेऊयात. तर आता आपली भाजी पूर्णतः शिजून रेडी आहे आणि आपण तिला डिश आउट करूया. तर ही रेसिपी आपल्याला आजची नक्कीच आवडली असणार, माझी खात्री आहे, आणि तुम्ही घरी नक्की हिला बनवून पहा. तसंच आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा आणि बेलचं बटन क्लिक करा. तसेच तुमचे फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्स वगैरे सर्वांना सांगून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान पौष्टिक रेसिपीसह. तोपर्यंत पौष्टिक खा आणि निरोगी राहा.